हिंदू धर्मात हरतालिका तीज हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की महाराष्ट्र आणि उत्तर भारतात हा सण तर अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. महिलांद्वारे हा सण आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याकरिता साजरा केला जातो. अनेक सणांप्रमाणे या सणाला सुद्धा पौराणिक आणि ऐतिहासिक असा संदर्भ प्राप्त झालेला आहे. असं म्हटलं जातं की देवी पार्वतीने शंकराला पती म्हणून प्राप्त करण्याकरिता जंगलात कठोर तपस्या केली होती. देवी पार्वतीने जवळपास एकशे आठ वर्ष तपस्या करून शंकराला पती म्हणून प्राप्त केले होते. त्यामुळे देवी पार्वतीला हरतालिका असं नाव प्राप्त झालं. पार्वतीच्या कठीण तपस्येमुळे भगवान शिवने तिचे समर्पण आणि भक्तीला मान्यता दिली आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. या ऐतिहासिक घटना आणि पार्वतीच्या तपस्येच्या स्मृतीला उजाळा करण्याकरिता हरतालिका तीज मोठ्या उत्साहाने साजरा केली जाते. हरतालिका तीजेच्या दिवशी महिलांनी उपवास करून पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना करून देवी पार्वतीच्या तपस्येचा आदर्श स्वीकारून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा सण पतीच्या दीर्घ आयुष्याकरिता आणि घरातील सुख समृद्धीकरिता साजरा केला जातो. हरतालिका तीजेच्या पूजा आणि व्रताच्या माध्यमातून पारंपरिक धार्मिक कथेचा आदर आणि श्रद्धा व्यक्त केली जाते. अशा प्रकारे हरतालिका सण हा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात महिलांद्वारे साजरा केला जातो. या रीलला भरपूर प्रमाणात शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी बघत राहा U C N.